Hello, hello.
Hello.
Hello, काय चाललंय ताई?
काय नाही दादा, बरं आहेस का?
हो.
कशी आठवण केली बाबा इतक्या दिवसाला?
ताई रे, तुझी लय आठवण होती, पण तुझा नवरा लय चिंगट आहे ग, म्हणून तुमच्याकडे येऊ वाटत नाही बघ.
अरे नवरा असू दे की चेंगट, नवरा कशा लक्ष द्यायलास? तुझी बहीण नाही की एवढी मोठी?
होत आहे, पण ते माणूस तुला बी लय जाच करतोय ग. ते लय चेंगट माणूस आहे, त्या तोंड साध्या बघ वाटत नाही बघ.
त्याचं जाऊ दे, मी चिकन बिकन आणते, ये पटकन.
चिकन? आणि तसल्या चिकट माणसाच्या घरात चिकन काय भेटन?
हो.
काय बोलतेस ताई?
अरे बहीण आहे की एवढी मोठी.
बघ बर का.
हो ये, चिकन आणते किलो भर. मामाचा फोन होत्या काहीतरी मला म्हणून. हो.
कुणाचा फोन आलाय? बरं आलेला की तू लावलेला?
अहो माझ्या भावाचा फोन आला होता, तिकून आला होता, मी नव्हता लावला.
बरं मला सांग, सकाळच्या चहातली गाळलेली पत्ती वाळत घातली?
हो घातली.
शेजारणीला दिलेल्या डबड्याच्या 3 काड्या परत आणल्या?
आणल्या.
संसाराला जपायला लागतं. शेजारी पण आपले खूप वाईट, घेतलेली वस्तू वेळेवर परत करत नाहीत. बरं जा, स्वयंपाकाला लाग. तुरीची डाळ शिजत घाल, मोजून 30 ग्राम आपल्या दोघापुरती. ओके?
ओके.
अब देख तू, अब देख तू, तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
आता आणि काय?
तुम्ही सकाळी संडासला कुठे गेलता तू?
म्हणजे?
नाही सांगा ना, कुठे गेलता संडासला?
हा काय प्रश्न झाला? घरात पाणी कमी पडेल म्हणून मी खूप दूर जातो शेतात.
तुमच्या पाठीमाग काय वाजलं होतं का?
पाठीमागं तर सगळ्यांचंच वाजतं.
तुमचं नाही हो, तुमच्या पाठीमाग पाठीमाग.
माझ्या पाठीमाग उसात कशाच तरी आवाज येत होता.
काळी कोंबडी, दारूची बॉटल, 12 अंडे, बिडीचा कट्टा, लिंबू, कांदा, कांदा नाही, कांदा नाही, एवढं घेऊन या पटकन.
एवढं सामान कशाला?
अहो तुम्हाला झळम झाली आहे, नाक वाकडं झालंय, लाल डोळे झाले, पापण्या लांबल्यात. हॅलो दाद्या, कोंबडीचं नियोजन लागलं, ये जेवाय संध्याकाळी.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
मजा आया.